नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे डेली करंट अफेअर्सची क्विज. फेब्रुवारी 2025 मधील आपण जे काही करंट अफेअर्स होते ते आपण करंट अफेअर्स क्विजच्या माध्यमातून डेली बघत आहोत आणि क्विज क्रमांक 7 आहे. याच्या आधीचे जर तुम्ही सगळ्या क्विजचे व्हिडिओज बघितले नसेल तर नक्कीच बघून घ्या. निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा जो आहे हा येणाऱ्या परीक्षेमध्ये 100% तुम्हाला होऊ शकतो. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, बातम्यामध्ये दिसणारा दिपोर बिल तलाव कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आसाम. तर बातम्यामध्ये दिसणारा दिपोर बिल तलाव हा आसाम या राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. 2024च्या तुलनेत तिसऱ्या वार्षिक दिपोर बिल हिवाळी पक्षी महोत्सव 2025 मध्ये स्थलांतरित आणि निवासी पक्ष्यांच्या संख्येत वाढ जी आहे हे नोंदवली गेलेली आहे. म्हणजे हा दिपोर बिल तलाव का चर्चेमध्ये होता, कारण इथं तिसरं वार्षिक दिपोर बिल हिवाळी पक्षी महोत्सव जे होतं हे झालेलं होतं 2025 मध्ये आणि याच्या महोत्सवामध्ये असं आढळून आलेलं आहे की स्थलांतरित आणि निवासी पक्ष्यांची संख्या जी आहे हे 2024च्या तुलनेमध्ये 2025 मध्ये त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. दिपोर बिल हे आसाममधील गुवाहाटीच्या बाहेरील बाजूस असलेलं बारमाही गोड्या पाण्याचं तलाव आहे. ते एकेकाळी ब्रह्मपुत्रा नदीचे पात्र होते आणि 4.1 चौरस किलोमीटर पसरलेले होते. ते गुवाहाटीचे प्रमुख वादळी पाणी साठवण खोरे म्हणून काम करते, ज्याचा प्रवाह खंडजान नदीमध्ये जातो. 2002 मध्ये ते रामसर स्थळ आणि 2004 मध्ये एक महत्त्वाचे पक्षी क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलं. हे आसाममधील एकमेव रामसर स्थळ आहे. हे तलाव स्थलांतरित पक्ष्यांना आधार देते, ज्यामध्ये spot billed pelican, lesser adjutant stork आणि बेअर्स पोचार्ड सारख्या जागतिक स्तरावर धोक्यात असलेल्या प्रजातींचा त्याच्यामध्ये समावेश होतो. ठीक आहे, तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर दिपोर बिल जे आहे ते आसाममधील एकमेव रामसर स्थळ आहे, हे देखील तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच बातम्यामध्ये दिसलेल्या हेनिपा व्हायरसचे नैसर्गिक यजमान कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर आहे वटवाघूळ. तर अलीकडेच बातम्यामध्ये दिसलेल्या हेनिपा व्हायरसचे नैसर्गिक यजमान आहे वटवाघूळ, लक्षामध्ये ठेवा. तर कॅम्प हिल विषाणू निपाहशी संबंधित हेनिपा व्हायरस उत्तर अमेरिकेमध्ये आढळून आलेला आहे, ज्यामुळे उद्रेकाची चिंता जी आहे ही निर्माण झालेली आहे. हेनिपा व्हायरस हे पॅरामिक्झोव्हिरिडे कुटुंबातील झुनोटिक RNA विषाणू आहेत, जे नैसर्गिकरित्या फळांच्या वटवाघळांमध्ये म्हणजे टेरोपस प्रजातीमध्ये आढळतात. ते प्रजातीच्या अडथळ्यांना ओलांडू शकतात, मानवासह सस्तन प्राण्यांना संक्रमित करू शकतात, ज्यामुळे गंभीर श्वसन आजार आणि एन्सेफलायटिस होतो. संसर्ग संक्रमित प्राणी, दूषित अन्न पाणी आणि मानव ते मानव संपर्काद्वारे होतो. याची लक्षणे आहेत ताप आणि डोकेदुखीपासून गंभीर एन्सेफलायटिस, झटके आणि कोमापर्यंत असतात. हेनिपा व्हायरस जन्मजात रोगप्रतिकारक प्रतिसाद रोखतात आणि विषाणूंच्या प्रतिकृतीला मदत करतात.
कोणतीही लस किंवा अँटीव्हायरल औषध उपलब्ध नाही. उपचार फक्त लक्षणात्मक याचे उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारे हा हेनिपा व्हायरस आहे जो की वटवाघळांच्या मार्फत पसरतो आणि हेनिपा व्हायरस हा पॅरामिक्झोव्हिरिडे कुटुंबातील झुनोटिक RNA विषाणू आहेत, जे नैसर्गिकरित्या फळांच्या वटवाघळामध्ये, जे फळावरती राहतात वटवाघळ, त्या म्हणजे टेरोपस प्रजातीमध्ये हे आढळून येतात, लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले पांढऱ्या वाघांचे प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. तर भारतातील पहिले पांढऱ्या वाघांचे प्रजनन केंद्र मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाने मध्य प्रदेशातील रेवा येथे भारतातील पहिल्या पांढऱ्या वाघांचं प्रजनन केंद्र हे मंजूर केलेलं आहे. हे केंद्र मुकुंदपूरच्या पांढऱ्या वाघांच्या सफारीजवळील गोविंदगड येथे स्थापन केले जाईल. या प्रकल्पाला 2011 मध्ये तत्वतः मान्यता मिळालेली होती. रेवा हे शेवटच्या जंगली पांढऱ्या वाघाचे घर असल्याचे मानले जाते. हे केंद्र मुकुंदपूरच्या पांढऱ्या वाघांच्या सफारी आणि प्राणी संग्रहालयासाठी सुधारित मास्टर प्लॅनचा भाग आहे. या सफारीचे नाव महाराजा मार्तंड सिंह जुदेव यांच्या नावावरती ठेवण्यात आलेलं आहे, ज्यांना 1951 मध्ये पांढरा वाघ सापडला आणि त्यांनी प्रजनन कार्यक्रम सुरू केला. महाराजा मार्तंड सिंह जुदेव यांच्या नावावरती या सफारीचं नाव जे आहे हे ठेवलं आहे. तर लक्षात ठेवा, तर भारतातील पहिले पांढऱ्या वाघांचं प्रजनन केंद्र कुठल्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे मध्य प्रदेश, मध्य प्रदेशामधील रेवा या ठिकाणी. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचे आहे. पुढचा प्रश्न आहे, बार्ट डी वेवर कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे बेल्जियम. तर बार्ट डी वेवर हे बेल्जियम या देशाचे पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत. 3 फेब्रुवारी 2025 रोजी राजा फिलिप यांनी बार्ट डी वेवर यांना बेल्जियमचे पंतप्रधान म्हणून शपथ दिली. त्यांनी 7 पक्षांच्या युती सरकारचे नेतृत्व करणाऱ्या अलेक्झांडर डी क्रूची जागा घेतली. जून 2024च्या निवडणुकीत कोणत्याही पक्षाला किंवा युतीला निर्णायक जनादेश मिळालेला नाही. बेल्जियममध्ये एक जटिल राजकीय व्यवस्था आहे जी डच भाषिक फ्लँडर्स आणि फ्रेंच भाषिक वॉलोनियामध्ये विभागली गेलेली आहे. डी वेवर हे पंतप्रधान होणारे पहिले राष्ट्रवादी फ्लँडर्स नेते आहेत. ठीक आहे, तर लक्षामध्ये ठेवून घ्या. तर बार्ट डी वेवर हे बेल्जियम या देशाचे पंतप्रधान म्हणून जे आहे हे निवडून आलेले आहेत. त्यांना राजा फिलिप यांनी बेल्जियमचे पंतप्रधान म्हणून त्यांना शपथ दिलेली आहे. त्यांनी अलेक्झांडर डी क्रुशी यांची जागा घेतली, जे 7 पक्षांचे युती सरकार चालवत होते. आणि बेल्जियममध्ये जून 2024च्या निवडणुकीमध्ये कुठल्याही पक्षाला किंवा युतीला निर्णायक जनादेश मिळालेला नव्हता. आणि एक जटिल राजकीय व्यवस्था आहे बेल्जियममध्ये, जी डच भाषिक फ्लँडर्स आणि फ्रेंच भाषिक वॉलोनियामध्ये विभागलेले आहे. आणि डी वेवर हे पंतप्रधान होणारे पहिले राष्ट्रवादी फ्लँडर्स नेते आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने रॉकेटच्या घटकांसाठी भारतातील सर्वात मोठे धातूचे 3D printing machine launch केलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे IIT Hyderabad. तर या IIT Hyderabad या संस्थेने रॉकेटच्या घटकांसाठी भारतातील सर्वात मोठे धातूचे 3D printing machine जे आहे ते लॉन्च केलेलं आहे.
तर DRDO आणि IIT Hyderabad यांनी रॉकेट घटकांसाठी भारतातील सर्वात मोठे धातूचे 3D printing मशीनचं अनावरण केलं. हे मशीन IIT Hyderabad येथील DRDO Industry Academia Centre of Excellence येथे विकसित करण्यात आलेलं आहे. हे मशीन ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंगसाठी पावडर आधारित डायरेक्टेड एनर्जी डिपॉझिशन तंत्रज्ञानाचा वापर करते. त्याचे बिल्ड व्हॉल्यूम 1 m into 1 m into 3 m आहे, ज्यामुळे ते भारतातील सर्वात मोठ्या मेटल 3D प्रिंटर्सपैकी एक बनलेलं आहे. या प्रणालीमध्ये थर्मल बॅलन्सिंग आणि स्पीडसाठी ड्युअल हेड्स आहेत. भारतात मोठ्या प्रमाणात ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंगला चालना देणाऱ्या 1 मीटर उंचीच्या घटकाच्या यशस्वी निर्मितीसह एक महत्त्वाचा टप्पा जो आहे हा याच्यामध्ये जो आहे तो गाठण्यात आलेला आहे. तर लक्षामध्ये ठेवा. तर DRDO आणि IIT Hyderabad यांनी रॉकेट घटकांसाठी भारतातील सर्वात मोठं धातूचं 3D printing machine जे आहे हे लॉन्च केलेलं आहे. याच्यामध्ये ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंगसाठी पावडर आधारित डायरेक्टेड एनर्जी डिपॉझिशन तंत्रज्ञानाचा वापर याच्यामध्ये केलेला आहे. याचं बिल्ड व्हॉल्यूम आहे 1 metre into 1 metre into 3 metre आहे, ज्यामुळे ते भारतातील सर्वात मोठ्या मेटल 3D प्रिंटरपैकी एक जे आहे ते बनलेलं आहे. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवा. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा कोलेरू तलाव कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. तर बातम्यामध्ये दिसणारा कोलेरू तलाव जो आहे हा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. तर राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणानं आंध्र प्रदेश सरकारला कोल्लेरू पाणथळ प्रदेशात 6 पायाभूत सुविधा प्रकल्प सुरू करण्यापासून रोखलेला आहे. कोल्लेरू तलाव हा ईशान्य आंध्र प्रदेशातील एक मोठा उथळ गोड्या पाण्याचा तलाव आहे. तो एलुरू जवळील कृष्णा आणि गोदावरी डेल्टा दरम्यान स्थित आहे. हा आशियातील सर्वात मोठा उथळ गोड्या पाण्याचा तलाव आहे, जो 308 चौरस किलोमीटर व्यापतो. तो पूर संतुलन जलाशय म्हणून काम करतो आणि उप्पुतेरू नदीमार्गे बंगालच्या उपसागरामध्ये जातो. 1999 मध्ये याला वन्यजीव अभयारण्य आणि 2002 मध्ये रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं. मध्य आशियाई उड्डाण मार्गावरील हा एक महत्त्वाचा पक्षी क्षेत्र आहे, जिथे सायबेरियन क्रेन, पेलिकन आणि रंगवलेले सारस यासारख्या प्रजाती त्याच्यामध्ये आढळतात. तर लक्षात ठेवा, कोलेरू तलाव हा का चर्चेत होता? कारण तर राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणानं आंध्र प्रदेश सरकारला या कोलेरू पाणथळ प्रदेशामध्ये 6 पायाभूत सुविधा प्रकल्पापासून जे आहे ते रोखलेलं आहे. आता हा कोलेरू तलाव जो आहे हा ईशान्य आंध्र प्रदेशामधला एक उथळ आणि गोड्या पाण्याचा तलाव आहे, जो की कृष्णा आणि गोदावरी डेल्टा दरम्यान बसलेला आहे आणि हा 308 चौरस किलोमीटर जागा जी आहे तो व्यापतो, पूर संतुलन म्हणून काम करतो आणि उप्पुतेरू नदी मार्गे बंगालच्या उपसागराला मिळतो. 1999 मध्ये याला वन्यजीव अभयारण्य आणि 2002 मध्ये रामसर स्थळ म्हणून याला घोषित केलेलं होतं, लक्षात ठेवा. आणि मध्य आशियाई उड्डाण मार्गावरील हा महत्त्वाचा एक पक्षी क्षेत्र देखील आहे, जिथे सायबेरियन क्रेन, पेलिकन आणि रंगोलेले सारखे यासारख्या विविध प्रजाती देखील तिथं आढळतात, लक्षामध्ये ठेवा.
पुढचा प्रश्न आहे, एक्स्ट्रा लॉंग स्टेपल कापूस प्रामुख्याने कोणत्या देशामध्ये पिकवला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे चीन, इजिप्त, ऑस्ट्रेलिया आणि पेरू या देशामध्ये एक्स्ट्रा लॉंग स्टेपल कापूस जो आहे तो प्रामुख्याने पिकवला जातो. तर केंद्रीय अर्थमंत्र्यांनी कापूस शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी आणि एक्स्ट्रा लॉंग स्टेपल ELS कापसाला प्रोत्साहन देण्यासाठी 5 वर्षाच्या मोहिमेची घोषणा जी आहे ही केलेली आहे. कापडामध्ये सुवर्ण मानक म्हणून ओळखला जाणारा हा एक्स्ट्रा लॉंग स्टेपल कापूस गॉसिपियम बार्बाडेन्स प्रजातीपासून येतो, ज्याला इजिप्शियन किंवा पिमा कापूस देखील म्हणतात. त्याची तंतुमय लांबी 30 मिलीमीटर आणि किंवा त्याहून अधिक असते, त्यामुळे ते मजबूत आणि बारीक होते. दक्षिण अमेरिकेत उगम पावलेले ते प्रामुख्याने चीन, इजिप्त, ऑस्ट्रेलिया आणि पेरूमध्ये घेतले जाते आणि भारतात ते महाराष्ट्र आणि तामिळनाडूच्या काही भागामध्ये घेतले जाते. तर लक्षात ठेवा. तर या केंद्रीय अर्थमंत्र्यांनी त्या कापूस शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी आणि एक्स्ट्रा लॉंग स्टेपल कापसाला प्रोत्साहन देण्यासाठी 5 वर्षाची मोहिमेची घोषणा केली होती. त्याच्यामुळे हा एक्स्ट्रा लॉंग स्टेपल हा जो आहे कापूस तर तो हा त्याच्यामध्ये चर्चेमध्ये होता आणि हा प्रामुख्याने चीन, इजिप्त, ऑस्ट्रेलिया आणि पेरूमध्ये पिकवला जातो आणि भारतामध्ये तो महाराष्ट्र आणि तामिळनाडूच्या काही भागामध्ये घेतला जातो. त्याच्यामुळे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि या जो एक्स्ट्रा लॉंग स्टेपल आहे हा गॉसिपियम बार्बाडेन्स या प्रजातीपासून मिळतो, ज्याला इजिप्शियन किंवा पिमा कापूस देखील म्हटलं जातं. याची लांबी असते 30 मिलीमीटर किंवा त्याहून अधिक असते, त्याच्यामुळे ती मजबूत आणि बारीक होते. तर लक्षामध्ये ठेवून घ्या हे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने अलीकडेच 2025चा ICC महिला 19 वर्षाखालील T20 विश्वचषक जिंकलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे भारत. तर भारताने अलीकडेच 2025चा ICC महिला 19 वर्षाखालील T20 विश्वचषक जो आहे तो जिंकलेला आहे. तर भारताने ICC women's under 19 T20 world cup 2025 विजेतेपद जिंकलेलं आहे. भारताने अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला 9 विकेट्सने पराभूत करून सलग दुसऱ्यांदा ही ट्रॉफी जी आहे ती जिंकलेला आहे. या संपूर्ण स्पर्धेत भारताने एकही सामना गमावलेला नाही. तर याच्यामध्ये एकूण 16 संघ जे होते women's under 19 T20 world cup 2025 मध्ये एकूण 16 संघ जे होते ते सहभागी झालेले होते. विजेता देश आहे भारत, उपविजेता देश आहे दक्षिण आफ्रिका, लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून गोंगडी त्रिशाला जे आहे ते पुरस्कार जो आहे तो मिळालेला होता सर्वाधिक रन बनवण्यासाठी. नंतर स्पर्धेमध्ये सर्वाधिक रन बनवण्यासाठी गोंगडी त्रिशा 309 रन भारताकडून आणि स्पर्धेत सर्वाधिक विकेट्स वैष्णवी शर्मा 17 विकेट्स भारताकडून. ठीक आहे. नंतर ICC जे आहे ICC women under 19 T20 world cup हा ICC द्वारे आयोजित केला जातो आणि हा दर 2 वर्षांनी जो आहे तो आयोजित केला जातो. तर याच्यामध्ये पहिली आवृत्ती झाली होती ICC under 19 world कपची, ही 2023 मध्ये झालेली होती. साऊथ आफ्रिकामध्ये ती झालेली होती. यामध्ये विजेता होता भारत आणि उपविजेता होता इंग्लंड. याची दुसरी आवृत्ती झाली होती 2025 मध्ये मलेशियामध्ये ही आयोजित केली होती. याच्यामध्ये विजेता आहे भारत सलग दुसऱ्यांदा आणि उपविजेता आहे दक्षिण आफ्रिका. आणि जी तिसरी आवृत्ती होणार आहे ती होणार आहे 2027 मध्ये बांगलादेश आणि नेपाळ संयुक्तपणे ते आयोजित करणार आहेत आणि यावेळी संघांची संख्या जी आहे ही 16 वरून 20 जी आहे ती केली जाणार आहे. तर लक्षामध्ये ठेवा हे.
T20 ICC महिला T20 under 19. ठीक आहे, लक्षामध्ये ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय अमेरिकन गायिका चंद्रिका टंडनला अलीकडेच कोणत्या अल्बमसाठी ग्रॅमी अवॉर्ड मिळाला? तर याचं योग्य उत्तर आहे त्रिवेणी. तर भारतीय अमेरिकन गायिका चंद्रिका टंडनला अलीकडेच त्रिवेणी या अल्बमसाठी ग्रॅमी अवॉर्ड जो आहे हा मिळालेला आहे. तर इतर सुद्धा काही पुरस्कार आहेत बघा, पुरस्कार श्रेणी विजेता. तर याच्यामध्ये जो वर्षाचा अल्बम पुरस्कार जो आहे हा बियॉन्ड्स या अल्बमला मिळालेला आहे काउबॉय कार्टर यांच्या. नंतर वर्षाचा रेकॉर्ड अल्बम आहे Kendrick Lamar not like us आणि वर्षाचं गाणं आहे Kendrick Lamar not like us साठी हा पुरस्कार जो आहे हा मिळालेला आहे. तर भारतीय अमेरिकन गायिका आणि उद्योजिका चंद्रिका टंडन यांनी best new age ambient or chant album श्रेणीत ग्रॅमी अवॉर्ड जो आहे तो जिंकलेला आहे. Best new age ambient or chant album श्रेणीमध्ये हा ग्रॅमी अवॉर्ड जो आहे तो जिंकलेला आहे. हा पुरस्कार त्यांना त्रिवेणी अल्बमसाठी दिला गेलेला आहे. नंतर 67वे अॅन्युअल ग्रॅमी अवॉर्डचं आयोजन 2 फेब्रुवारी 2025ला लॉस एंजलिसमध्ये झालेलं होतं. ग्रॅमी अवॉर्ड जो आहे तो जगातील सर्वात प्रतिष्ठित संगीत पुरस्कारापैकी एक मानला जातो. रेकॉर्डिंग अकॅडमी USA द्वारे हे ग्रॅमी अवॉर्ड जे आहे ते दिले जातात. पहिल्यांदा 4 मे 1959 रोजी हा अवॉर्ड जो आहे हा देण्यात आलेला होता. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर भारतीय अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन यांना त्रिवेणी अल्बमसाठी ग्रॅमी अवॉर्ड मिळालेला होता. कोणत्या कॅटेगरीमध्ये? Best new age ambient or chant album या श्रेणीमध्ये, लक्षामध्ये ठेवा. पुढचा प्रश्न आहे, सन्मानाने मरण्याचा अधिकार कोणते राज्य लागू करणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. तर सन्मानाने मरण्याचा अधिकार जे आहे ते कर्नाटक राज्य जे आहे ते लागू करणार आहे. तर अलीकडेच कर्नाटकानं right to die with dignity लागू करणारं दुसरं राज्य जे आहे ते बनणार आहे. कर्नाटका सरकारने राज्यांच्या रुग्णालयामध्ये वैद्यकीय बोर्ड स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत, जेणेकरून गंभीर आजारी रुग्णांच्या लिव्हिंग विलला लागू करता येईल. सुप्रीम कोर्टने 2023 मध्ये राईट टू डाय विथ डिग्निटीला आर्टिकल 21चा भाग जो आहे तो मांडलेलं होतं. लिव्हिंग will हे एक लिखित दस्तऐवज असते ज्यामध्ये एखादी व्यक्ती पूर्वीच ठरवू शकते की भविष्यात त्याला टर्मिनल इलनेस झाल्यास त्याला लाईफ सपोर्टवरती ठेवू नये. या दस्तऐवजाला नोटरी किंवा गॅझेटेड ऑफिसरद्वारे सत्यापित करणं आवश्यक आहे. केरळनंतर कर्नाटका दुसरं राज्य बनलेलं आहे ज्यांनी सुप्रीम कोर्टच्या निर्देशांना लागू जे आहे ते केलेलं आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे हा सुद्धा तुम्ही प्रश्न लक्षात ठेवा. तर सन्मानाने मरण्याचा अधिकार जो आहे हा कर्नाटक राज्य जे आहे ते लागू करणार आहे. तर केरळनंतर अशा प्रकारचा अधिकार लागू करणार म्हणजे right to die with dignity लागू करणारं दुसरं राज्य जे आहे ते कर्नाटक जे आहे ते ठरलेलं आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न आहेत, त्याचं प्रश्न आणि डिटेलमध्ये त्याचं विश्लेषण सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.